गेली अनेक वर्ष सुरू असणाऱ्या Mumbai गोवा महामार्गाचे काम मार्गी लागणार तरी केव्हा, याच आशेवर कित्येक वर्षे वाहनधारक प्रवास करीत आहेत. सध्या पाऊस सुरू असून लोणेरे येथील सर्व्हिस रस्ता किंवा Mumbai गोवा महामार्गावरील खड्ड्यांचे साम्राज्य वाढले असून खड्डे बुजवायला मातीचा वापर करीत आहेत. त्यामुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरून अपघात घडत आहेत. वाहन चालक स्वतःचा जीव मुठीत ठेवून या Mumbai गोवा महामार्गावरून प्रवास करीत आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी दयनीय अवस्था Mumbai गोवा महामार्गाची झालेली पाहायला मिळते. तरीही प्रशासन Mumbai गोवा महामार्गाकडे दुर्लक्ष करीत आहे.
काम आहे, त्यामुळे खूप खड्डे आहेत रस्त्यामध्ये, आम्हाला जाताना येताना खूप त्रास होतो. त्यामुळेच आमची विनंती आहे, सर्वसामान्य माणसाची विनंती आहे की तुमचं फोडाफोडीचं राजकारण, तुमचं पैशाचं राजकारण बाजूला ठेवून ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं असतं तर आज ह्या पावसाळ्यामध्ये आम्हाला नाहक त्रास सहन कर करावा लागला नसता. त्यामुळेच आपण लवकरात लवकर हे दुरुस्त करावं ही आमची सर्वसामान्य माणसाची विनंती आहे.
गेल्या अनेक वर्षापासून हा Mumbai गोवा हायवे रखडलेला आहे. खड्ड्यांचा हा साम्राज्य बनलेला आहे. मृत्यूचा सापळा इथं रचला जातोय आणि या शासन आणि प्रशासनाचा हा नाकर्तेपणा आहे. सपशेल हा त्यांचा अपयश आहे. सपशेल हा त्यांचा अपयश आहे आणि लवकरात लवकर हा मा- मार्ग कोकणकरांसाठी सुसज्ज असा त्यांनी करावा अशी विनंती आहे.
मनोज चेंडेकर, प्रखर लोकमान्य, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.